नमस्कार सखींनो, कशा आहात? बऱ्या आहात ना? मी अनुराधा, Radha's खाद्य संस्कृतीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा मेनू आहे गाजराचा हलवा. हिवाळ्यामध्ये बऱ्याच सखींकडे हा गाजराचा हलवा हलवा बनवला जातो. पौष्टिक असा हा गाजराचा हलवा आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हा गाजराचा हलवा सर्वांनाच आवडतो. तर इथे मी दोन किलो गाजर घेतले होते पाच ते सहा जणांसाठी. हे बारीक खिसून घेतलेत. हे गाजराचा हलवा रोजही खाल्ला तरी फायदेशीर आहे, का कारण पौष्टिक असा हा गाजराचा हलवा आहे. चला तर मग गाजराचा हलवा कसा करायचा ते पाहू आपण. इथे आता कढईमध्ये मी दीड वाटी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही तूपही टाकू शकता याच्यामध्ये. आता इथे तूप नसल्यामुळे मी तेल टाकलेलं आहे. आता हे खिसलेले गाजर आपण दोन ते तीन मिनटं शिजू देऊ झाकण ठेवून. गाजराचा हलवा हा शिजलेला आहे. आता याच्यामध्ये काजू, बदाम, खोबरा खीस, विलायची पूड हे मिक्सरमधून काढून घेतलं आहे मी बारीक, ते याच्यामध्ये टाकणार आहे. पहा, पुन्हा एकदा एकजीव करायचं आहे हे. आता याच्यामध्ये काजू, बदाम, खोबरं खीस, विलायची पूड आणि मनुके हे सर्व टाकल्यानंतर पुन्हा एकजीव केलं. त्याच्यानंतर अर्धा लिटरची पुडी दुधाची, दूध अर्धा लिटर हे पण टाकलं याच्यामध्ये. सर्व एकजीव केलं आणि पुन्हा दोन ते तीन मिनटं थोडं होऊ दिलं वाफेवर. याच्यामध्ये दोन वाट्या साखर टाकायची आहे. पुन्हा एकजीव करायचा आहे. रवेदार असा हा गाजराचा हलवा झालेला आहे. सुगंधही खूप छान येतोय. पौष्टिक असा हा गाजराचा हलवा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच नवीन नवीन रेसिपी मी घेऊन येत आहे Radha's खाद्य संस्कृतीमध्ये. पाहू शकता गाजराचा हलवा किती छान झालेला आहे.
या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि Radha's खाद्य संस्कृतीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन नवीन रेसिपी घेऊन येत आहे, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ नवीन नवीन पाहत राहा. धन्यवाद.